नमस्कार मंडळी, मी संजय शिरोडकर, टोल अभ्यासक. टोलचा अभ्यास गेले वीस वर्ष तर नक्की करतोय. बऱ्याच वेळेला मी मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खूप बोलतो आहे आणि बोलतो. आज जरा छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि पुण्याबद्दल बोलूया. दोनशे चाळीस किलोमीटर ट्रॅव्हल टाईम आठ तास, ॲव्हरेज किती झालं? तीस किलोमीटर. हा विकास पुण्याचा का? ठीक आहे, आता टोल बंद आहे चारचाकी वाहनांना, पण म्हणून तुम्हाला कुठेही रस्त्याची देखभाल दिसत नाही. खड्ड्यामध्ये रस्ते आहेत. छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर अक्षरशः रस्ता खड्ड्यात आहे म्हणून चार तास लागत आहेत. त्याच्यानंतर मग नगरमध्ये चढताना तुम्हाला ते मोठा घाट लागतो आणि मग त्याच्यानंतर नगर सिटी असेल, त्याच्यानंतर तुम्हाला ते दोन घाट लागतात. मग तुम्हाला सुप्याला तुम्ही खाली येता, सुप्यावरनं मग तुमचा एक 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 गावं सुरू होतात. त्याच्यामध्ये मग तुमचं ते कारेगाव असेल तर कदाचित क्रममध्ये चुकेल, पण मग कारेगाव आहे, रांजणगाव आहे, त्याची एम I D C आहे, शिरूर आहे, शिरूर बायपास आहे. त्याच्यानंतर मेजर कल्परेट आत्ता मी जिथे आहे तो म्हणजे शिक्रापूर बायपास. तिथे जवळजवळ शिक्रापूर गावाला चार ते पाच हे आहेत जंक्शन आणि जॉईंट आहेत. बायपास कुठे करता येत नाहीत का? मग याच्या पुढे तुम्हाला मग तळेगाव ढमढेरे आणि मग केस्तान फाटा, वाघोली, पुणे, खराडी बायपास. वीट आलंय वीट, कुठेही मेंटेनन्स नाही, Traffic Jam, वाहन संख्या वाढलेली आहे, कुठेही नियोजन नाही. रस्त्याची हालत बघा, एकदम खड्ड्यांमध्ये सगळे रस्ते आहेत. आणि हा मेजर शिक्रापूर बायपास दोनशे चाळीस किलोमीटरला जर आठ आठ तास लागत असतील, कसा धंदा करायचा? व्यावसायिकांनी काय करायचं? दळणवळण इतकं ठप्प झालेलं आहे ना महाराष्ट्रात. दुर्दैवाने सांगतो, मी दहा वेळा महाराष्ट्र पालथा घातलेला माणूस आहे दोन हजार आठ पासून, पण अत्यंत खेदाने सांगावं असं वाटतं की आता परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. बाहेर घराच्या बाहेर निघायचं बाय रोड म्हटल्यानंतर नियोजन करूच शकत नाहीत, कारण कुठे बॉटल नेक आणि कुठे Traffic Jam लागेल ना याचा कुठेही पायपोस्ट नाही आहे. ती गर्दी दाखवा. आणि अशा पद्धतीने अक्षरशः वीट आलेला आहे. कुठलंही नियोजन करू शकत नाही, कुठलाही व्यावसायिक असो, माल वाहतूकदार असो, अक्षरशः म्हणजे परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. आणि I am really surprise की कुठलाही स्थानिक नगरसेवक असो, पंचायत समिती असो, सगळे लोक पथकर घेतात. अगदी ग्रामपंचायत पासून ते प्रत्येक जण करतो काय त्या रोड टॅक्सचा. त्याच्यानंतर स्थानिक आमदार खासदार असतील, नियोजन समिती असेल, प्लॅनिंग डिपार्टमेंट असेल, पीडब्ल्यूडी असेल, कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, त्याच्यानंतर मंत्री संत्री असतील या विभागाचे असतील, काही हे लोक जात नसतील का? यांना काही दिसत नसेल का? बॉटलनेक म्हणजे इतके करून ठेवलेले आहेत. वेड्यावाकडं पार्किंग असेल, बेशिस्त वाहनं असेल, अतिक्रमण असतील, पोस्टरबाजी असेल, म्हणजे सांगू तितकी कारणं कमी आहेत. पण दुर्दैवाने या सगळ्या गोष्टी झाल्यात काय, ट्रॅव्हल टाइम वाढलेला आहे, याचा विचार कोणी करत नाही, लक्षात घ्या. आणि त्यामध्ये एखादा ट्रक ट्रक ट्रेलर बंद पडला, राईट, एखादी अँब्युलन्स अडकली तर काही करू शकत नाही.
म्हणजे वीट आला, अक्षरशः वीट आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि पुणे. आता मी जवळजवळ दहा दिवसामध्ये दुसऱ्यांदा पास होतोय. दोनशे चाळीस किलोमीटरला आठ आठ तास लागत आहेत, तीस किलोमीटर पर आवर. म्हणजे किती संथ गतीने कार्यक्रम सुरू आहे बघा आणि कोणालाही काय पडली नाहीये. I am really sorry to say, Maharashtra State Road डेव्हलपमेंटचा role आहे की नाही मला माहीत नाही. नॅशनल हायवे डिव्हिजन किंवा एन एच I म्हणा किंवा पीडब्ल्यू डी म्हणा आणि अल्टिमेटली जर हा नॅशनल हायवे असेल तर अल्टिमेट जबाबदारी माननीय नितीन गडकरी साहेबांची आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांची आहे. कोणालाच काही पडलेलं नाही आहे. I mean, this is high time, this is high time. तुम्हाला तीस तीस किलोमीटरचा ॲव्हरेज पडत असेल तर नक्कीच हा विकास नाही, ही प्रगती नाही. धंदेवाले, माल वाहतूक सगळे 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 परेशान आहेत. I am really sorry. वीट आलाय.